नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे आषाढ महिन्यामधल्या लक्ष्मी मातेच्या सुवासनी. आता कसं आहे, पोर आषाढ महिना सुरू आहे आणि गुरुपौर्णिमा झाली की गुरुपौर्णिमाच्या नंतरने आमोशापर्यंत जे पंधरा दिवस असतात ते लक्ष्मीच्या सुवासनी घालायचे, ते पंधरा दिवस असतात. त्यावेळेस लक्ष्मीला गोड नैवेद्य वगैरे करून त्याच्या सुवासनी घातल्या जातात. ते पंधरा दिवस तसे आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे आज की लक्ष्मीच्या सुवासनी कशा घालायच्या. सर्वात पहिल्यांदा कसं आहे, आखाडाचा महिना हा चालू आहे. लक्ष्मीला अतिप्रिय जर म्हणलं तर कडुलिंबाचा पाला, मी मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलेलं आहे, कडुलिंबाचा पाला आणि लिंबू. मग आता सुवासनी घालायच्या आहेत. आता पौर्णिमा झाल्याच्या नंतर पंधरा दिवस आमोशापर्यंत तुम्ही कधीही सुवासनी लक्ष्मींच्या घालू शकता. पुरणपोळीच्या गोड नैवेद्य सात सुवासनी असतात लक्ष्मीच्या, सात सुवासनी जेवायला घालायचे. लक्ष्मीला सात नैवेद्य लागतात आणि नैवेद्यावर मेथीची भाजी, आमटी भात, पापड, कुरडई, केळी, केळीचे काप असतात ते केळी आणि लिंबू, लिंबूचे काप आणि कडुलिंबाचा पाला आणि ते तर लिंबू वगैरे तर मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. आणि दही, पिवळा बटाटा असला तरी चालतो. हे नैवेद्य देवीला दाखवायचा आणि आपल्या घरातले सगळे लहान मुलं मोठे सगळेजण देवीचं व्यवस्थितपणे दर्शन घ्यायचं आणि सात सुवासनी जेवू घालायच्या. त्या जेवू घातलेल्या सात सुवासनींचे खणा नारळांनी त्यांची ओटी भरायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खोबरेचं तेल जे असतं ना, ते सुवासनींना थोडं थोडंसं हातावर द्यायचं आणि डोक्याला लावायला सांगायचं. थोडंसं दुसरं कोणाला आवडत नाही, पण ते एक ड देवीचं डोकं शांत राहण्यासाठी आहे ना, खोबऱ्याचा तेलाचा मान आहे आणि ती खूप जुनी प्रथा आहे. ते तुम्ही खोबऱ्याचं तेल थोडंसं त्यांच्या हातावर द्यायचं. आता कसं आहे, आषाढ महिना म्हणलं की कोणी बघा कोंबडं आणि बकरं याच्यासुद्धा सवासणी घालतात, पण शक्यतो सर्व देवांना सर्व देवांना हा फक्त गोड पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो आणि देवीला गोड नैवेद्य आवडतो. कोंबडं बकरं असतं, पण ते देवीचे जे गाडीवान जे असतात ना, गाडीवान, त्या गाडीवानाला ते कोंबड्या किंवा बकऱ्याचा नैवेद्य असतो आणि त्याच्या सुवासनी ते गाडीवानाला असतात. तुम्ही आता जर कोंबड्याच्या जरी सुवासनी घातल्या किंवा बकऱ्याच्या जरी सुवासनी, ते खारे खारं म्हणतात त्यांना, तिखट असं म्हणतात त्याला, जर त्याच्या जर सुवासनी घातल्या ना तर तो नैवेद्य देवीपुढे देव्हाऱ्यामध्ये चालत नाही. आणि ते तुम्ही काही पंजे वगैरे ते देवीच्या तिथं मंदिरामध्ये हाताने लावायचे आणि ते काय जे ते ते खारं काहीही म्हणजे असं मांस म्हणजे तिथं मंदिरामध्ये चालत नाही. तो नैवेद्य चालतो चालतो पण ते कोणाला चालतं? देवीचा जो गाडीवान असतो, प्रत्येक देवीला एक गाडीवान असतो तिचं गाडी हाकायला, तो गाडीवान जो असतो ना त्या गाडीवानाला तो खारा नैवेद्य चालतो चालतो पण पण त्याला चालतो. पण ते कुठं असतो? मंदिराच्या बाहेर असतो. त्यामुळं तुम्ही देवीसाठी आषाढ महिन्यामध्ये खारा नैवेद्य कोंबड्या बकऱ्याचा केला तरी काही हरकत नाही. तो नैवेद्य तुम्ही मंदिराच्या बाहेर ठेवा. आणि गोड पुरणपोळीचा जो नैवेद्य असतो, तुम्ही कोंबड्या बकऱ्याच्या जरी सुवासनी घातल्या तरी देवीला हा पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो आणि तो नैवेद्यच मंदिरामध्ये ठेवायचा, तो देवीला रुजू होतो. आणि जे तुम्ही कोंबड्या बकऱ्याचा जो खारा नैवेद्य केलेला असतो तो मंदिराच्या बाहेर ठेवायचा. आणि तुम्हाला जर खाऱ्याच्या म्हणजे ते कोंबड्या बकऱ्याचे जे काय आहे त्याच्या जर सुवासनी घालायच्या असल्या तर तुम्ही ते सुवासनी घालू शकताय. पण त्या सुवासनी जेवायला जेवण झाल्याच्या नंतरनी त्यांचं जे तुम्ही देवीपुढं जे सात नैवेद्य ठेवलेले असतात ना, ते नैवेद्य आहेत ना, ते नैवेद्याचा प्रत्येक एक एक नैवेद्य ते सुवासने जे जेवलेले असतात ना त्यांच्या हातामध्ये द्यायचा, त्यांचा खणा नारळाने ओटी भरायची आणि त्यांचं दर्शन हे घ्यायचं. आणि शेवटी मंदिरामध्ये एक नैवेद्य तुम्ही तयार करून दुसरा ठेवायचा मंदिरामध्ये. हां, या पद्धतीने तुम्ही आषाढ महिन्याच्या श्री महालक्ष्मीच्या सुवासनी घालून लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. नमस्कार.